मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
कस्तुरी मळवट चंदनाची उटी, माझ्या देवाचं मुखकमल इतका सुंदर आहे. मुखमंडित रेणू चरित धेनु मधुरम मुख सुंदर, इतका सुंदर माझा देव आहे, किती सुंदर आहे. सदय धवल हासम विठ्ठलम चिंतया, ज्याच्या मुखावरती सतत हास्य आहे असा माझा देव आहे. म्हणून त्या देवाचं रूप बघा. आमची तोंड बघायला का सांगितले नाही? पाहावया विठ्ठल डोळा. आमची तोंड बघायला का सांगितली नाही? त्याचं कारण आहे, देवाचं तोंड असं आहे, सदय धवल हासम, सतत चेहऱ्यावर हास्य आहे म्हणून तो देव आहे. आणि आमची तोंड काही काहीच्या तोंडावर 24 तास 12 वाजलेली असतात, 24 तास. फोडलेली गोवरी, जसं फोडलेली गोवरी असं म्हणा, नाकावरची त्यांच्या माशी हलत असतात ना, महिला मंडळ तशी लोक असतात ना, बघितलेत ना तुम्ही? सतत सडेल तोंड, सतत. आमच्यासारखा कीर्तनकार कीर्तनाला उभा राहावा. आता मला सवय आहे हसत खेळत कीर्तन करायची, कारण 2 तास आमची माणसं कीर्तन ऐकायला बसतात. ते 2 तास बसत असताना कुणी जेवून आलेलं असतं, पोट भरलेली असतात, वैतागून दिवसभरचे काम धंद्याने सुस्तावतात, झोपेचा टाइम असतो. मग या टाइमामध्ये असं वाटतं की पुढच्यांनी जरा नीट ऐकावं, म्हणून मला हसत खेळत आवडतं. फ्रेश बसावं माणसानं कीर्तनात, कसं फ्रेश चेहरा असं फ्रेश असावा. काही काहीची सतत सडेल. आमच्यासारखा कीर्तनकार उभा राहावा, आम्ही सांगावं, आणि ते नेमकं आमच्या पुढं बसलेलं आता आम्हाला सवय असते पुढे बसलेल्याला बघून सांगायची, ते नेमकं माझ्या पुढं असावं आणि मी सांगावं. कीर्तन सांगता सांगता एखाद्याला कंटाळा येऊ नये म्हणून आपण एखादा विनोद कीर्तनात सांगावा आणि ते हसतंय का विनोद सांगितल्यावर ते हसतंय का म्हणून त्याच्या तोंडाकडं बघावं. त्याच्याकडं बघितलं की त्याचं तोंड कसं असं, ते सडेलच, ते रडतही नाही, ते हसतही नाही, ते काहीच नाही, ते तसंच. बर, पहिल्या वाक्याला हसलं नाही, मला वाटलं त्याला कळलं नसेल म्हणून मी दुसरं सांगितलं सोपं, दुसरं सोपं म्हणलं ह्याला कळल. दुसरं सांगितलं मी त्याच्याकडे बघितलं, आता हसतंय का, तसंच सोडेल. परत म्हणलं हे हसत का नाही. तिसरं सांगितलं त्याला, तिसरं सांगितलं तरी ते तसंच. मला वैताग आला, कारण आमचं मूड बदलतं ना महाराज. तोंड तुम्ही श्रोते चांगले तर आम्ही ते चांगले उत्साह येतो. पाठीमागच्या टाळकऱ्याला मी विचारलं, म्हणलं दादा ते पुढं बसले ते हसत का नाही हो? ते टाळकरी म्हणलं ताई त्याचं तोंडच तसं आहे, ते रोज सप्त्यात येतं ते पुढंच बसत, तुम्ही लक्ष देऊ नका. फोडी गोवरी ऐसा दिसे तोंडावरी. भगवान एक सांगू तुम्हाला, आपला चेहरा गोरा नसला तरी चालेल. तुमचा चेहरा काही तुमच्या हातानं बनवलेला नाहीये, देखणा नसला तरी चालेल. तुमचा चेहरा कसाही असू द्या, पण तुमच्या चेहऱ्यावर जर हास्य ठेवलं ना तर ते हास्य तुमच्या चेहऱ्याचं देखणं, तुमच्या चेहऱ्याला देखणं बनवतं. देखणं फक्त तुम्ही हसायला पाहिजे. काय असू द्या, घरामध्ये माणसं म्हणतात अहो आमच्या घरात टेन्शन आहे, कटकटी आहेत. कुणाच्या घरात नाही, प्रत्येकाच्या घरात कटकटी आहेत. अहो महाराज, देवाला सुद्धा सुटलं नाही तर आपली काय कथा. काही लोक म्हणतात आमची एखादा माणूस, एक माणूस बसला असाच वाकडं तोंड करून मी सांगते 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 सांगते, ते घड्याळ बघायचं कवा संपत आहे, मग आलाच कशाला, संपत आहे कवा? आता तुला माहितीये ना कीर्तनाचा टाइम 2 तास आहे. 8ला चालू झालं तर 10ला संपणार, 9ला चालू झालं तर 11ला संपणार, पण ते रूपपात लोचनीलाच घड्याळ कधी संपतय, मग आलाच कशाला, घरी बसायचं ना. आमच्या डोक्याला ताप बिन कामाचं. ते बसलं तर बसलं, म्हणलं ह्याला झालंय काय? एक भाविक म्हणले ताई त्याची बायको निघून गेली.
निघून गेली म्हणले, घरीच नाही, म्हणून ते इथं सप्त्या जेव्हा येते, घरी स्वयंपाक कराय कोण नाही, ते जेव्हा येत आहे हिथंच खात आहे, हिथंच कीर्तन ऐकत आहे, संध्याकाळी हिथंच झोपत. म्हणलं त्याची बायको गेली म्हणून ती अशी. मग कीर्तन झाल्यावर त्याला बोलावलं, म्हणलं बाबा, म्हणलं काय झालं? काही नाही म्हणे, मंडळी गेली. म्हणलं येणार कधी? म्हणे माहित नाही. म्हणलं तू बोलवाय गेलता का? म्हणे नाही गेलो. म्हणलं बोलावलंच नाही तर ती येणार कशी, तिला बोलवाय जावं लागेल. अरे बाबा म्हटलं तुला वाटतं ना. तो म्हणला महाराज तुम्हाला सांगून उपयोग नाही हो, माझ्या आयुष्यात लई टेन्शन आहे, लई चिंता आहे, काय सांगाव, माझ्यासारखं नशीबच नाही. म्हणलं बाबा रामचंद्र प्रभूंना सुद्धा हे दुःख सुटलं नाही तर आपण काय कथा. म्हटलं बाबा तू रामायण ऐकलंयस, रामायण बघितलंयस? रामचंद्राची पत्नी सीता, सीतेला सुद्धा रावणानं पळवून नेली असताना बाबा इतका वर्ष वनवास भोगावा लागला तरी सुद्धा ते दोघं वेगळे राहिलेच ना. मग तुमची बायको तर 8 दिवस जाणार आहे, एवढं टेन्शन घ्यायला काय झालंय? नाही महाराज, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या पाठीमागं ताण आहे. इथं बसलेला व्यक्ती असा एकही नाही की ज्याच्याकडे ताण नाही, ज्याच्याकडे दगदग नाही, ज्याच्याकडे दुःख नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये समस्या आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये अडचण आहे, पण या अडचणीवर मात करून जो पुढं जात राहतो ना तो खरा आनंदी माणूस, आनंदी माणूस. पुढे जात राहायचं महाराज. आणि म्हणून कीर्तनात फ्रेश बसा, ऐका आपला टाइम टू टाइम, जास्त वेळ मी बोलणार नाही कारण मला पण पुढे जायचंय, अर्धा आवाज बसलेला आहे तरी मी बोलण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळं तुम्ही पण लक्ष देऊन ऐका. महाराज सांगतात भगवान परमात्म्याचं ऐका, पाहावया विठ्ठल डोळा, देवाचं रूप काय आहे देवाच्या रूपामध्ये, इतका सुंदर माझा देव आहे, किती सुंदर आहे असं म्हणतात. नलाची बायको दमयंती इतकी सुंदर होती, नलाची बायको दमयंती इतकी सुंदर होती, लावण्यवती, तिच्या लावण्याची जगामध्ये ख्याती, इतकी सौंदर्यवती देखणी स्त्री. मग ती इतकी सुंदर का होते असं म्हणतात. ब्रह्मदेवाने तिला निर्माण करत असताना चंद्राचा अंश घेतला आणि तिला निर्माण केलं, म्हणून ती इतकी लावण्यवती होती. मग विचार करा, चंद्राचा अंश घेऊन निर्माण केलेली स्त्री जर इतकी सुंदर आहे तर माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या मुखकमलावर चंद्राचा अंश नाही, एक चंद्र नाही तर कोटी चंद्र भगवंताच्या मुखकमलावर आहे. तुझी
तुझी निढळे कोटी.
कमलनयन, भगवान परमात्माचं रूप इतकं सुंदर आहे. देवाचा चाळा लागावा, माझ्या मनाला लागो चाळा. महाराज या अभंगामध्ये सांगतात, माझ्या मनाला चाळा लागावा. किती लागावा? ऐका, चाळा लागावा किती लागावा? चाळा लागण्याची मर्यादा काय आहे? कितपत लागावा? एखादं उदाहरण जर द्यायचं झालं तर एक उदाहरण मी तुम्हाला देते. देवाचा चाळा लागावा कसा लागावा? सध्याच्या कलियुगामध्ये मोबाईलचा जसा चाळा आम्हाला लागलाय ना, मोबाईलचा तसा चाळा जर आम्हाला देवाचा लागला, सोपं उदाहरण तुमच्या डोक्यात बसणार, अवघड तुम्हाला मी काहीच सांगत नाही, अगदी सोपं. मोबाईलचा जसा छंद आम्हाला लागलाय, मोबाईलचं जसं येड आम्हाला लागलंय, तसं येड जर देवाचं लागलं ना तर उद्धार झाल्याशिवाय राहणार. एवढा प्रताप मोबाईलचा आहे महाराज. रात्रीच्या 2-2, 3-3 वाजता आमची पोरं दचकू दचकू उठवत्यात. मोबाईल सायलेंटवर ठेवलेला असतो, फक्त तो घुम वाजा, गडी उठलाच, फक्त वाजा. एखाद्या दिवशी काही कारण असतो, मोबाईल डाऊन असू द्या, अटॅक यायची धमकी. मोबाईलचा प्रताप किती प्रताप. एका पोरानं मोबाईल घेतला, बापानं मोबाईल घेऊन दिला. 12वीचं पोरग, महिला मंडळ नीट ऐका, 12वीचं पोरग मोबाईल वापरत असताना माझं एक सांगणं आहे तुम्हाला महिला मंडळ, आई आणि बाप, जे आई बाप आहेत ना, ज्यांची तरुण मुलगी आहे, तरुण मुलगा, यांना माझं सांगणं आहे, मोबाईल आपल्या मुली मुलींना देताय ना, द्या, मनाई नाही, कारण हे सोशल मीडियाचं युग आहे, हे इंटरनेटचं युग आहे आणि सध्याच्या काळामध्ये मोबाईल ही काळाची गरज आहे. मोबाईल हा प्रत्येकाजवळ लागतोच आणि असायलाच हवा, कारण आपली मुलगी कुठे गेली, घरी कधी येणार आहे, या सर्व कारणांसाठी त्या मोबाईलची गरज आहे. पण हा मोबाईल वापरत असताना इथं बसलेल्या जर काही तरुण मुली असतील ना, त्यांना माझं सांगणं आहे, मोबाईल वापरा, मोबाईल वापरण्याबद्दल बंधन नाही, कितीही वापरा, कितीही प्रमाणात वापरा, पण हा मोबाईल वापरत असताना आपल्या बापाचं नाक, आपल्या बापाची इज्जत, आपल्या बापाची आबरू आणि आपल्या बापाची मान गावात कधीही उंच राहिली पाहिजे. तुमच्यामुळं ती खाली झुकता कामा नये.
काहीही झालं तरी चालेल, काय वापरायचे मोबाईल वापरा, पण हा मोबाईल वापरत असताना काही गोष्टी महाराज, या मोबाईलचा एवढा अतिरेक झालाय, इतका अतिरेक झालाय, इतका अतिरेक झालाय. एका पोरानं मोबाईल घेतला, 25,000चा मोबाईल, स्क्रीन टच, सगळं काही त्याच्यामध्ये, व्हॉट्सअप, फेसबुक, गुगल, यूट्यूब, सगळं काही. हे ॲप्स त्यानं वापरायला सुरुवात केली. फेसबुक वापरता वापरता एका सुंदर मुलीची रिक्वेस्ट आली, फ्रेंड रिक्वेस्ट फेसबुक. आता जे मोबाईल वापरतात त्यांना हे उदाहरण कळणार आहे. फेसबुकवर रिक्वेस्ट आली, येता बरोबर त्यांना एक्सेप्ट केली. आता एक्सेप्ट करता बरोबर घडलं काय, तिनं फोटो टाकला रे टाकला की खाली यानं लगेच लाईक कमेंट. जे रिअल घडतंय ना ते सांगते तुम्हाला, सत्य घटना सांगते महाराज. लाईक कमेंट, फक्त तिनं फोटो टाकावा, कमेंट टाकाव्या तरी कशा, तिनं फोटो टाकला की खाली याची कमेंट नाईस, त्याच्यापेक्षा भारी तिनं फोटो टाकला, खाली याची कमेंट व्हेरी नाईस, त्याच्यापेक्षा भारी फोटो टाकला, खाली याची कमेंट गुड लुकिंग, त्याच्यापेक्षा भारी हिनं फोटो टाकला, foundation, primer, foundation, mascara, blush सगळं लावून जर तिनं फोटो काढला आणि तो फोटो फेसबुकला टाकला, खाली याची कमेंट येते ब्युटिफुल. त्याच्यापेक्षा भारी फोटो टाकला, अजून एक फोटो निघालाय बघा, कोणता कोणता, सेल्फी. हा बघा कोणता निघालाय, सेल्फी. पूर्वी कॅमेरा तिथं असायचा, आता हा कॅमेरा कसा आहे समोर, तिथं कॅमेरा आणि इथं माणूस. आणि ते फोटो काढायचा म्हणलं की त्या माणसानं असं उभं राहायचं, असं उभं राहिलं की ते कॅमेरामॅन येणार. अहो जरा मान अशी वाकडी करा, वाकडी करा म्हणलं की ते मान वाकडी करत. त्यानं थोडी सांगितली की ते म्हणत जरा हसा ना, हसा म्हणलं की ते जवळ त्या कॅमेऱ्याचं बटन दाबत नाही तवर हा अर्धा पागल, अर्धा पागल. एवढं पहिलीची गंमत महाराज. आता ते जुन्या गोष्टी महाराज निघून गेल्या. आनंद होता पूर्वीच्या काळामध्ये. लोकांना फोटो काढायचा असेल तर फोटो स्टुडिओ मध्येच लोक जायचे आणि फोटो काढायचे, पण तो फोटो काढण्यात आनंद होता, तो आनंद आता राहिलेला.
पोस्टमन पूर्वीच्या काळी पत्र टाकून द्यायचा, पण तो आनंद आता पत्राची वाट बघायची लोक, कधी पत्र येत आहे. पोस्टमन चौकात दिसला तरी घरातली माऊली आवाज द्यायची, अहो आमचं आलंय का? आणि पत्र आलं ना तर त्या पत्रावरती जे शब्द लिहिलेले असायचे ना, गोड गोड पापा, या शब्दाची वाट बघण्यासाठी कान आतुरलेले असायचे. ही पूर्वीची पद्धत. आता आता सगळं पाठीमागं पडत गेलं, सगळं गेलं महाराज. आता काय झालंय, आता ते सेल्फी निघालाय, हे असं हात करायचा, त्याच्याकडे बघायचं, काढला साधा सेल्फी वेगळा, अजून एक सेल्फी निघाला, सरळ तोंड करून काढणारा सेल्फी वेगळा, अजून एक सेल्फी निघालाय, तो कोणता? तोंडाचा चंबू करायचा, तो एक सेल्फी. आता सरळ दिलेलं तोंड देवानं चांगलं दिसतं का नाही काय माहिती, त्या तोंडाला वाकडं. असं कुणाचं तोंड असतं माहिती नाही, कुणाचं असतं? पीक. महाराज काय इकडे जीभ एकदा, इकडे जीभ एकदा, इकडे जीभ एकदा, ती सेल्फी.
आणि ती सेल्फी टाकली की खाली याची कमेंट
असं तिनं फोटोच टाकला. महाराज पोरांना बोलून काय उपयोग आहे, पोरी सुद्धा आमच्या पोरांच्या बरोबरीने मोबाईल वापरतात.
बरोबर,
पोरी आमच्या सगळं वापरतात. फेसबुक पोरीचं चालू, आणि या पोरीनं सुंदर फोटो काढला, शेवटचं उदाहरण, सुंदर फोटो काढला आणि तो फोटो फेसबुकला टाकला. बरं फोटो टाकला तर टाकला, वर लिहिलं, काय लिहिलं? सांगा मी कशी दिसते. आता सांगा मी कशी दिसते म्हणल्यानंतर खाली कमेंट बॉक्स भरायला चालू झालं. खाली लिहिणारे
भारी, लय भारी, सुपर, एक नंबर, क्या बात है, झकास, वाह,
चालू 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 चालू.
आता या पोरीनं प्रत्येक कमेंटला
रिप्लाय द्यायला सुरुवात केली. प्रत्येक कमेंटला कमेंट thank you, thanks, thank you, thanks, thank you. त्या कमेंट वाचून वाचून अशी फुगली ना महाराज, 1000 लाईक पडल्यात म्हणली, 1000 आणि 500 कमी आहे. Thank you, thanks, thank you, thanks.
गंमत अशी झाली महाराज,
या कमेंट वाचता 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 एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, भारी छान, भारी छान, नंबर 1. वाचता वाचता खाली एका बहादरानं कमेंट लिहिली होती, हडळ दिसते हडळ.
एकानं लिहिलं भूतनी मेकअप किती झाला बघ.
हे खरं आहे, खोटं नाही. हे फेसबुकला पोरं लिहितात आमचे, खोटं नाही.
एक म्हणला 25,000चा मोबाईल त्या बापानं घेऊन दिला, 10 रुपयाचा आरसा दिला नाही.
त्याच्या जाऊन तोंड बघ, आम्हाला विचारते कशी दिसते.
महाराज मोबाईल वापरा, पण मोबाईल वापरत असताना तो मोबाईल
प्रमाणात,
मर्यादेत आणि व्यवस्थित त्याचा वापर व्हायला हवा. या मोबाईलमध्ये सगळं काही आहे. म्हणून महाराज सांगणं माझं तुम्हाला, या मोबाईलमुळे अनेक घटना घडतायत.
पेपर वाचा, न्यूज वाचा, बातमी वाचा, टीव्ही चालू करा, तुम्हाला कानाला ऐकू वाटणार नाही अशा बातम्या तुम्हाला टीव्हीवरती ऐकायला मिळतील.
हे करत असताना या मोबाईलमुळे इतका अतिरेक झालाय महाराज. ते पोरी आमच्या ते व्हॉट्सअप बाजूला पडलं, फेसबुक बाजूला पडलं, युट्यूब बाजूला पडलं.
नवीन निघाले आता एक
ऍप्स, कोणतं रे?
टिकटॉक नवीन निघाले.
आणि या टिकटॉक मुळे गंमत अशी झाली,
आमच्या माऊल्या, आमच्या महिला मंडळ, जास्त महिला आहेत फेमस टिकटॉकला. आमच्या महिला जास्त काय करत्यात, नवऱ्याला हानी त्यात काय
टिकटॉक बेलनच घेऊन येतात काय. त्यो कामावर ना आला
बर का, टिकटॉकवर काय चाललंय,
दरवाजा बंद असतो,
याची सुट्टी व्हायचा जॉबचा टाइम असतो 6 वाजता.
आता त्याला लवकर सुटली झाली असन, ती बिचारा आलं ती बिचारा 3 वाजता आलं आणि त्यानं बेल दाबली.
3 वाजता,
बेल दाबल्याबरोबर ती दरवाजा उघडतील, नवऱ्याला बघतील, त्याला म्हणते आय एवढ्या लवकर यायचं नाही, 6ला सुट्टी होती वय माघारी.
टिकटॉक
बेलनं हानी त्यात, भांडे हानी त्यात, खाटावर अशा बसत्यात, नवऱ्याला म्हणतात आण जेवायला, आण पाणी. महाराज आता ते सगळं झालं,
नवीन फॅट निघाले,
नवीन फॅट आले टिकटॉकवर. कुठलं? आला वारा
आलंय ना,
खोटा आपण काहीच बोलणार नाही, जे घडतंय ते सांगते. आला वारा गेला वारा, ओय काऊन व
कसं व.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.